सतनमो आदेश, गुरुजी को आदेश, अलख निरंजन. दत्तभक्तांनो, भगवान दत्तात्रेयांना आपले दैवत मानल्यापासून आपली संकटे दूर झाली असे माना. माझा पुढील सर्व संसार सुखमय व मंगल होईल असा दृढ भाव मनी धरा. तुमची राहणी अगदी साधी असायला हवी. डामडौल, वैभव व श्रीमंती वगैरे गोष्टींना या पंथामध्ये मज्जाव आहे. तुम्ही पारमार्थिक ग्रंथाचेच नेहमी वाचन करा. त्यातील ज्ञानभूमिकेकडे तुमचे लक्ष असू द्या. अलख निरंजन हा भगवान गोरक्षनाथांचा आदेश लक्षात ठेवून रोज क्षणभर का होईना मी कोण आहे याचा विचार करा. अभक्ष्य भक्षण व अपेयपान करू नका. दत्तभक्तीमध्ये पावित्र्याला फार महत्त्व आहे. तुम्ही अधिकार परतत्वे दररोज निदान सत्तावीस वेळा गायत्री मंत्राचा जप करावा. दर गुरुवारी उपास करावा. रात्री श्री दत्तात्रेयांची आरती केल्यानंतर मग आपला उपवास सोडावा. त्या दिवशी जेवणात कांदा व लसूण यांना मजाव असावा. तुम्ही निळसर अथवा भगव्या रंगाचा हातरुमाल नेहमी वापरावा. ऐपत असणाऱ्या दत्तभक्तांनी गुरुच्या खड्याची अंगठी वापरावी व इतरांनी तांब्याच्या अंगठीवर श्री गुरुदेव दत्त अशी अक्षरे कोरून ती गुरुच्या बोटात घालावी. तुमच्या घरी श्री दत्तात्रेयाची मनोहारी तसबीर असणे आवश्यक आहे. त्या तसबीराची रोज गंध व फुले वाहून तिला उदबत्ती ओवाळावी. तत्पूर्वी तसबीर ओल्या फडक्याने स्वच्छ पुसावी. वरुथिनी एकादशीला घरात नवनाथ पूजा सागर संगीत भक्तिभावाने करावी. या पूजेबाबत संपूर्ण माहिती मोहिनी विद्या साधना व सिद्धी आणि दैवी उपासना व फलश्रुती या दोन्ही ग्रंथात दिली आहे. दर पौर्णिमेला गाईला गोग्रास व कुत्र्याला चतकोर अर्धी भाकरी न चुकता न विसरता घाला.
रात्री झोपताना दत्ताची मानसपूजा करा. मानसपूजेसंबंधी माहिती मोहिनी विद्या साधना व सिद्धी या ग्रंथात वाचावी. इतर कोणतेही दान करण्यापेक्षा तुम्ही जास्त प्रमाणात अन्नदान करा. भिकारी वगैरे लोकांना विनमुख पाठवू नका. माता पिता, गुरु, वेद यांच्याबद्दल नितांत आदराची भावना असू द्या. आयुष्यात एकदा तरी गिरनार, नरसोबाची वाडी, औदुंबर व गाणगापूर येथे जाऊन या त्या क्षेत्रातील विभूती आपल्या घरात ठेवा. तुम्ही श्रम करूनच पैसा मिळवा. सट्टा, लॉटरी, रेस वगैरे व्यवसायांपासून चार हात दूर राहा. दर महिन्यातील अष्टमी ते पौर्णिमा हा काळ तुम्हाला नेहमीच शुभ आहे. या काळात कोणत्याही शुभ कार्याला सुरुवात करा. दत्तजयंतीचे आधी सात दिवस एक भुक्त राहून गुरुचरित्राचा सप्ताह करा. श्री दत्त भजनावली हा ग्रंथ विकत घेऊन एकदा वाचा. नंतर तो देवात ठेवून त्याला रोज गंध फुले वाहा. उत्तम अनुभव येईल. महत्त्वाच्या कामाला बाहेर जाताना श्री दत्तात्रेयाच्या तसबिरीला वंदन करून मगच बाहेर जा.